हॅलो गाईज, कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मजेतच असणार. तर आता आम्ही चाललो उरण करंजाला फिश मार्केटला. तर आपण जाऊ आणि तिकडे भेटूया, बघूया काय काय आहे तिकडे. तर चला गाईज, आता आम्ही आलो होतो उरणला करंजाला फिश आणायला. तर इथं सगळी हे बघा गाईज, किती सारे बोंबील.
करपाली बघ अजून आहे बघ. हे बघ, हे बघ हे.
कुठे आहे करपाली?
हे बघ. हे बघ, हे बघ. पाव किलो.
आणि हे कसं आहे? 1200 रुपये.
ते यार खातच नाही कोण. कसे रे? हलके असतात यार.
पकडा ना.
पाव किलो असेल ना? जास्त असेल ही. आलू बघायचं? 800. एक एकच दे ना.
1000 रुपये किलो.
हे 1000 आहे. 500.
400 रुपये किलो.
400. ही व्हाईट कोलबी आहे, सगळ्यांना चांगली कोलबी आहे. हे आपले हे
काय पप्पा यो?
बला बला
बला बला.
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 बल बल बोंबील बल बल.
तास ना मीटरवर आहे बरं, 1 मीटरचा एक आहे.
काय ते बघू इथून. ए बघ, हे दादा कैसे दे.
काय?
तो जरा हे करते ना.
हा?
व्हिडिओ. त्यांचा बी.
दादा, याताना देऊ.
हा, बोंबील राहत नाही रेट इतराचा मग आपल्या काय येतो.
चल आता काय ते.
कोलब्या साफ करायचे तीन का?
हा?
साफ करायचे तीन.
बाई काय?
हे याला मुंगूस मासा.
मुंगूस.
मुंगूस मासा.
ते माणसाला तेवढाच दिला म्हणून मी आले.
किती
किती किलो आहे तो? नाही, नारबा किती किलो आहे? 200 रुपये किलो लावला, 250 सांगितलं, 200 कमीच करून सांगितलं. 200 रुपये लावतोय तुम्हाला म्हणजे 250 रुपये लावला होता.
किती आहे?
2 किलो आहे.
चला पुढे जाऊ.
यो काय आहे दादा? यो नारबाच आहे.
नक्की.
नारबा बोल.
नारबा.
1.5 किलो आहे.
नारबे सगळे नारबे. यो बघ, हे बी नारबो आहे.
एक 600 आहेत.
प्रकार आहे.
नारबेचे पकड आहेत. नारबेचे बघा किती वेगवेगळे प्रकार आहेत.
यो किती किलोचा आहे दादा?
ह्यो
किती किलो असेल?
काय तो वजन नाही केलं. तुम्हाला पाहिजे काय?
तरी 20 एक असेल ना?
नाही, 20.
कमी आहे.
15 असेल.
250 रुपये किलो मागावून जातो. तुम्हाला आता 400 सांगितलं, 200 रुपये दिले आम्ही.
बोईस आहे, बोईस. बोईसच आहे ना? हा बोईस.
हे बघू ऐकतो ना किती. नारबा घेता कैसा दादा नारबा?
तो एक कसा होतो बघा.
हे उचल. हात मागणारच आहे.
हा बोटी बघा गाईस किती सारे लागले. हा उरणजाचा नवीन मार्केट बनलाय. हे बघा गाईस आम्ही काय घेतलाय, मच्छी नारबा.
हे फोटो दे, मी काढतो.
हे बघा मामाचं. हे बघा गाईस कटिंग करून पण भेटतो इकडे.
हा बेटा कशी दिली? 1000 रुपये? नाही नाही, चांगली आहे.
1000 रुपये पापलेट.
कवला त्यांनी त्याला जास्त बघू.
कमी नाही होत. ते 1100 देईल.
तुला कसं करायचं आहे?
घरात नाही आवडत बरं तो. थांब सध्या राहू दे ना. आता बघा श्रेयाने नारबा घेतलेला आहे, 4 किलोचा नारबा खायासाठी. आणि आता.
बनवणार आहे. आणि हा करंजा मार्केट आहे. बघा किती गर्दी मच्छीला. असं रविवारचा मार्केट आहे. कटिंग करणारे आहेत बघा. हे आहेत पापलेट.
काय आता पप्पा पापलेट घेतात ते. हे बघा गाईज, कुठल्या कुठल्या मच्छी आहे मला नाव नाही माहिती, तुम्हाला दाखवायचं काम करते मी. ते बघा स्क्विड आहेत, हे बोंबील आहेत, बॉम्बे टाक बोलतात त्याला. अजून हे सारे एवढे सारे होडे आहे इकडे. इथे नुसता फिरवतात गाईज. इथं खूप चिखल आहे, खूप घाण झालंय. पाय तर एवढे घाण. आणि त्या पाठीपाठी जाऊ आपण. हे बघा गाईज, वाकटी ओली वाकटी.
आले.
पापलेट घेता.
एकदम ती दोन टाक ना बारकी.
एक करताय, एक मीडियम टाकते बरोबर.
यो मोठा टाक ना. तो नको, यो मोठा टाक ना.
जास्ती होते मग, जास्ती जास्ती पैसे येतील मग.
बघून यो टाक यो. अरे दादा, यो टाक ना.
असं मोठं मारा किती
एक ते टाकायला सांगितलं, मी तेव्हा काय सगळं टाकायला सांगितलं.
सगळे ऑलरेडी आणि चार मिनिटे ना तीन चार तीन
एकच मिनिट, मी काय बोललोच नाही तुला. एक यो टाक ना.
यो करता यो टाकतो मॅडम हा बा.
आता वजन किती कमीच झालं ना मग. ते काढून टाक.
गाईज, इथं बघा नाली बनवायचं शूट चाललंय कसा मस्त. हे बघा गाईज, बोटीतून मच्छी येतात कसे. गाईज बघा, इथून मच्छी येतात होडीतून. खूप सारे बोट लागलेले आहेत आता नवीन नवीन. हे बघा मच्छी काय घेतलंय पप्पांनी बघूया. हे बघा, बघा मांदेली, बोई सगळं आहे. पापलेट, कोलबी, लाल कोलबी, बघा बोंबील सगळा. काही घाण तर बघा केवढी आहे.
बघा, आम्ही कोलब्या घेतलेल्या आहेत, चार कोलब्या. 1 किलो आहेत, अजून 1 किलो घेतले पप्पांनी. बघा ही मच्छी.
बोला कसा? हा? दोनशे काय?
तर आम्ही आत्ताच घरी आलो आहे फिश वगैरे सगळं घेऊन. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत take care, bye bye guys. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.